Audio Jungle.
Indapur तालुक्यातील भांडगाव म्हसोबा देवस्थान हे प्रसिद्ध असल्याने महाराष्ट्र व महाराष्ट्र बाहेरून भांडगाव या ठिकाणी अनेक भाविक येत असतात. देवाला नवस बोलण्यासाठी तर कोणी पूर्ण झालेले नवस फेडण्यासाठी येत असतात. भांडगाव देवस्थान परिसरातील शंभर मीटर अंतराच्या आत अवैध अवैध कत्तल व पशुहत्या करण्यास कोर्टाने बंदी घालून देखील या ठिकाणी राजरोसपणे अवैध कत्तल चालूच आहे. त्याचप्रमाणे भांडगाव देवस्थानच्या परिसरात बेकायदेशीररित्या अवैध दारू विक्री केली जात आहे. भांडगाव ट्रस्टच्या वतीने देवाला आलेल्या भाविकांना आरेतुरेची भाषा वापरून दर्शन घेण्या अगोदरच हुसकावून लावले जात आहे व भाविकांना दमदाटी केली जात आहे. तसेच भांडगाव देवस्थान परिसरात मोठ्या प्रमाणात विषारी दारूची विक्री होत असून या विक्रीवाल्यांना भांडगाव देवस्थानचा पाठिंबा असल्याची शंका नागरिक वर्गातून व्यक्त होत आहे. Star Marathi news, Ganesh Kamble, Bhangaon, Indapur. नमस्कार, स्टार मराठी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत. इंदापूर तालुक्यातील बावडा भांडगाव म्हसोबा देवस्थान हे प्रसिद्ध असल्याने महाराष्ट्र व महाराष्ट्र बाहेरून अनेक भाविक देवाला नवस फेडण्यासाठी व नवस बोलण्यासाठी येत असतात. भांडगाव देवस्थान परिसरातील शंभर मीटर अंतराच्या आत अवैध कत्तल व पशुहत्या करण्यास कोर्टाने बंदी घालून देखील या ठिकाणी राजरोसपणे अवैध कत्तल चालूच आहे. त्याचप्रमाणे भांडगाव देवस्थान परिसरात बेकायदेशीररित्या अवैध दारू विक्री सुद्धा केली जात आहे. देवस्थान ट्रस्टी देवाला आलेल्या भाविकांना आरेतुरेची भाषा वापरून दर्शन घेण्यापासून वंचित ठेवत आहेत व भाविकांना दमदाटी करून देवाचे दर्शन घेण्यापासून हुसकावून लावत आहेत. या संदर्भात स्टार मराठी न्यूजने घेतलेला हा स्पेशल आढावा. धन्यवाद. परिसरातील शंभर मीटर अंतराच्या आत अवैध कत्तल पशुहत्या करण्यास कोर्टाने बंदी घालून देखील या ठिकाणी राजरोसपणे अवैध कत्तल चालू आहे. त्याप्रमाणे भांडगाव देवस्थान ट्रस्टच्या परिसरात बेकायदेशीररित्या अवैध दारू विक्री केली जाते. भांडगाव देवस्थान ट्रस्टी देवाला आलेल्या भाविकांना आरेतुरेची भाषा वापरून दर्शन घेण्या अगोदर हुसकावून लावत आहेत.
इंदापूर तालुक्यातील भांडगाव म्हसोबा देवस्थान हे प्रसिद्ध असल्याने महाराष्ट्र व महाराष्ट्र बाहेरून अनेक भाविक या देवस्थानांना नवस बोलण्यासाठी व नवस फेडण्यासाठी येत असतात. भांडगाव देवस्थान परिसरातील शंभर मीटर अंतराच्या आत अवैध कत्तल व पशुहत्या करण्यास कोर्टाने बंदी घालून देखील या ठिकाणी राजसपणे अवैध कत्तल चालू आहे. त्याचप्रमाणे भांडगाव देवस्थानच्या परिसरात बेकायदेशीररित्या अवैध दारू विक्री केली जाते. भांडगाव देवस्थान ट्रस्टी देवाला आलेल्या भाविकांना अरुद्री भाषा वापरून दर्शन घेण्यापासून वंचित ठेवत आहेत. आपल्या हक्काच्या बातम्या रो नवीन रोज रोज बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या व आपल्या हक्काचे व्यासपीठ star Marathi news channel like व सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणेश कांबळे, उपसंपादक, स्टार मराठी.